हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Jatin Phadke या चॅनलवरती. आत्ता उठला. गुड मॉर्निंग गाईज सगळ्यांना. आत्ताची उठल्या, मस्त आंघोळ बिंघोळ केली. आज संकष्टी आहे, आज उपास आहे ना, म्हणून थोडा लवकर नाही उठलो. 11 वाजला आत्ताशी मस्तपैकी उठलो. चाललो तरी पण हॉटेलला मच्छी लागेल. कोणी येतील नाही येतील, तरी पण आम्हाला मच्छी लागतं हॉटेलवर. चला, आलो मच्छी घ्यायला. बघू आता कुठली मच्छी घेतात. चला. बघू शकता मच्छी.
शंभर.
लय जोराची पाऊस आला. तो थांबलो होतो बस स्टँडच्या इथं. सामान घ्यायचं घेतलं नाही. आता इडली विडली खाऊन झालेली आहे आमची. इकडे पण घेतलो आम्ही. चला, आता जाऊ हॉटेलवर. आता काही काम नाही तरी. आता आम्ही आलो हॉटेलवरती. पाहिजे ती मच्छी भेटलीच नाही म्हणून बटाटे विसरलो आम्ही येता येता. आता पप्पा आल्यावर बोलेल आम्हाला दोघांना पण. पोरी बघायला गेलं तर काय ट्रेनमध्ये आणले पप्पांना बटाटे. पप्पा आले. पप्पा बसलेला. आता आम्ही जेवतो मस्त, भूक लागली आता. 3 वाजलं तरी जेवत नाही माणूस. आता जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो. चला, आलो टाइमपास फिरायला. हे देखो पावला, पावाला उद्याचा खाली लागेल पावाला. चला, कंटाळा आले म्हणून इथं आलो टाइमपास. हॉटेलला गर्दी ना म्हणून इकडं आलो टाइमपास. आता जातो आता हॉटेलवर टाइमपास. गाडी चाललो घरी घेऊन आता. चला, चाललो, बाय बाय. मी तू आता बघू शकता, तो बिल मारतो.
एक कोल्ड्रिंक.
आणि दीपू.
तीन ग्लास.
दीपूच्या बायकोचा फोन आला म्हणून दीपू थोडा रागवला आहे दीपू. आणि हे तुला बघू शकता, मी तुझ्या बायकोचा फोन आलता पण त्याने फोनच नाही उचलला.
ती बोलते घरी या, आता कसं जायचं?
हा.
ती बायको बोलते घरी या, मी चड्डी काढली, तर कसं जायचं घरी आता सांग.
बायको घरी आली.
14. एक पाणी, एक पाणी, एक दो.
कुठली बायको तुझी? दाखव ब्लॉग मध्ये बघ.
एक पाणी.
दो ग्लास.
दो ग्लास.
कुठली बायको तुझी? कुठल्या देशातली?
और chicken chilli half.
Chicken chilli half.
हा.
Crispy half.
Chicken crispy
होय.
मांदेली.
होय, कुठल्या देशातली बायको केला आहे?
दाल तडका.
होय.
जिरा राईस हाफ. 14 नाही, 15 में भेटेल.
15, हाँ.
ए काय रे बाबा, तो मोबाईल जरा बाहेर गेलाय.
नंबर देऊन ठेवा फोन.
दुसरा नंबर.
जेवायला बसले मी आता. काय घेतलं जेवायला? जेवण बिवण झालेलं आहे. आता उठते जेवणावरची. 12 वाजले तशी. अजून जेवतो. चला, मी ब्लॉग इथं जॉईन करतो. 12:30 वाजला, 12 वाजले नाही. जेवले बिवले, डायरेक्ट झोपते. चला, गुड नाईट.